तर आताच मणी नागेश्वरला दर्शन करून चा निघालो. आणि हा जो दिसतोय आपल्यासोबत, आपल्या भाषेत आपण त्याला कुत्राच म्हणतोय, हा जवळजवळ. ओ महाराज कुठून आहे हा आपल्यासोबत?
बडवानीपासून,
बडवानीपासून सोबत आहे, बडवानी.
मुक्कामापासून आहे, चौथे मुक्कामापासून.
हा चौथ्या मुक्कामापासून सोबत आहे. तशी त्याची भावकी प्रत्येक गावात त्याचं स्वागत करायला येतात, पण तरीसुद्धा न घाबरता
तरी घेऊन व्हायचे. हवा कोंडत नाही, ते हवा आपली कोंडावली ते.
तो सोबत येते. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे.
चला नर्मदे हर,
बरोबरच आहे तो. चालेल.
नर्मदे हर.
चल.
मग सगळ्यांच्या सोबत चालतोय तो. नर्मदे हर. लालू, अय लालू,
लालू प्रसाद यादव.
या गावात त्याचं तसं स्वागत जास्त जंगी स्वागत झालं त्याचं.
कुस्ती जोरावर झाली होती.
नाही, आज बाकीच्यांच्या पासून त्याला त्रास नाही.
आली का नाही?
एकटा भारी पारी.
हिलवर गँग आली ती.
त्याला जो त्रास आहे ना,
ती गँग.
मग
त्याला जो त्रास आहे त्याच्या भावकी, त्याच्या भावकीपासून त्रास आहे त्याला.
चल रे तू चल. ती मागची गँग दाखव ना त्यांची पोच करायला.
त्याला हा हे माग हे भावकी, भावकी मागच आहे त्याची भावकी.
पासून त्रास आहे त्याला.
आणि त्याला विश्वास आहे का आपल्याला परिक्रमावासी बरोबर सोबत घेऊन चालतात. विशेष म्हणजे तो लोक होडीत आले, तो तिथून कसा आला ते माहीत नाही आपल्याला. होडीत आला का पोहत आला. दोन ठिकाणी आपण होडीत आलो ना, तीन ठिकाणी. हा एक छोटी नदी इकडची कर्जन. पहिल्यांदा घोंगसाला आलो, नंतर बिलगाव, सावऱ्या डेगर आणि बिलगावच्या मध्ये, आणि नंतर आता हे सियाराम बाबा, हा जलराम बाबा आश्रम,
जलाराम बाबा आश्रमवरून
तर तिथं आलो. नर्मदे हर. अतिशय आनंदाचं वातावरण आहे, अतिशय प्रसन्न असं वातावरण आहे. थंडी निघून गेलेली आहे आता, आज जास्त थंडी होती.
त्याला म्हणलं बॅग देऊ का बांधून?
नर्मदे हर.
हम्म, घेऊन जाईल तू. त्याला कधी एखादं फडकं बांधायला लागेल ना.
नर्मदे.